श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, दुर्गा सप्तशती पाठ आपण या नवरात्री उत्सवामध्ये कशा पद्धतीने करायची याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता दुर्गा सप्तशती पाठ म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या संसारामध्ये कुलदेवीचा जो कुळाचार आहे तो होणं खूप महत्त्वाचं असतं आणि तो घरातील स्त्रीनं करायलाच पाहिजे. असं नाही काही पुरुषांना देखील दुर्गा सप्तशती पाठाचे पठण केले तर चालते. आता या नवरात्री उत्सवामध्ये आपल्याला अगदी बघा आपण एक दुर्गा सप्तशती पाठ करू शकतो, 5 करू शकतो, तसेच बघा 7, 11 आणि 14. तर आता आपण दुर्गा सप्तशती पाठ अगदी कशा पद्धतीने करायचा याबद्दल तर जाणून घेणारच आहोत, पण हा जो पाठ आहे तो केल्याने आपल्या अवतीभोवती, आपल्या कुटुंबामध्ये, एक आपल्या घरामध्ये एक नक्कीच दुर्गा मातेचा आपल्याला आशीर्वाद आणि एक आपल्या भोवती एक सुरक्षा कवच तयार होते. त्यामुळे हा पाठ करणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपण सेवा करायलाच पाहिजे. बघा, आता आपल्याला हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ बघा मराठीतून आहे, कारण की संस्कृतमध्ये वाचताना कधी चूक होते आणि मग चुकीचे उच्चार होतात आणि मग त्याचा अर्थ देखील उच्चार चुकीचे झाले म्हणजे अर्थ देखील चुकीचाच निघत जातो. आणि हा जो ग्रंथ आहे तो स्वामी समर्थ केंद्रामधून घेतलेला ग्रंथ आहे. बघा, तुम्ही बघू शकता इथं हा मराठीमध्ये ग्रंथ आहे आणि अगदी सहज आपल्या घरातील पुरुषांना, महिलांना, जर घरातील मुलांना देखील हा पाठ करता येईल असा हा ग्रंथ आहे मराठीमध्ये. आता आपण अगदी मग आपली कितीही कठीण इच्छा असू द्या, कुटुंबामधली असेल, कोणाचा व्यवसाय असेल, कोणाची खूप एखादी समजा मनातली इच्छा असेल, ती पूर्ण होण्यासाठी आपण हा जो दुर्गा सप्तशती पाठ आहे त्याचे पठण करू शकतो. आता हा पाठ करायला सुरुवात करताना पासून आपण सुरुवात करूयात. अगोदर बघा, आता नवरात्रीमध्ये घटस्थापना देखील असते पहिल्या दिवशी.
मग हा पाठ करताना देवघरासमोर बसून करा किंवा घटस्थापना तुम्ही ज्या ठिकाणी केली त्या ठिकाणी बसून तुम्ही या पाठाचे पठण केले तरी देखील चालेल. आता आपल्याला हा जो समजा दुर्गा सप्तशती आपण पाठ करायला सुरुवात केली तर बघा आपल्याला बाहेरील म्हणजे दुसऱ्या कोणाच्याही घरी जेवण करायचे नाही. आपल्याला नियमांचे पालन करणं खूप महत्त्वाचं आहे बघा. आता महत्त्वाचं म्हणजे आपण हा पाठ करताना हा जो ग्रंथ आहे या पद्धतीने आसन पाटावरती घ्यायचं आहे, तसेच आपल्याला बसायला देखील आसन घ्यायचं आहे. आता आपण 9 दिवसाची ज्योत तर लावलेली आहेच, पण जर तुमच्या घरामध्ये समजा तुम्ही नसताल लावत, घटस्थापना देखील करत नसताल तरी देखील आपण या दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करू शकतो. मात्र कोणती तरी एक वेळ ठरवा, मग घरामध्ये दिवा लावा, देवघरात दिवा लावा आणि त्यानंतर हा पाठ करायला सुरुवात करा. आता पाठ करायला बसल्यानंतर एकदा बसल्यानंतर उठायचं नाही, मधात बोलू नका, खूप मोठ्यानंही वाचू नका, मनातल्या मनातही वाचू नका. आपल्याला योग्य वाटेल इतपत आवाज ठेवून तुम्ही हा जो पाठ आहे त्याचे पठण करू शकता. तसेच बघा आपण जेव्हा हा पाठ करायला बसलेलो आहोत त्यावेळेस फोनवर देखील आपल्याला बोलायचं नाही. आता तुम्ही म्हणताल हे 14च पाठ करण्याला का महत्त्व आहे, तर बघा 14 पाठ करण्याला एवढं महत्त्व आहे की अगदी आपण 14 जर पाठ केले या ग्रंथाचे तर आपल्याला नवचंडी केल्याचे पुण्य प्राप्त होते बघा. त्यामुळे आपल्याला म्हणजे असं काही नाही की बाबा तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही नक्कीच करू शकता, जास्त पाठ 14 करा. आता प्रत्येकाला नाही शक्य होत बघा, लहान मुलं असतील घरामध्ये, आता जॉईंट फॅमिलीमध्ये प्रत्येक आपल्याला काम देखील बघायचं असतं, कुणाला व्यवसाय असेल, कुणाला नोकरीला जायचं असेल, मग शक्य नसेल होत तर आपण या 9 दिवसामध्ये एक पाठ केला तरी देखील चालेल. मात्र आपल्याला आई जगदंबेची सेवा मात्र करायचीच आहे. आता तुम्ही म्हणताल या ग्रंथाचे नाव तर दुर्गा सप्तशती आहे, मग आपण समजा आपली कुलदेवी कोणतीही असू द्या, आपण हे दुर्गा सप्तशती पाठ या ग्रंथाचे पठण केले तर चालते. असं काहीच नाही की आमची तुळजापूरची आई आहे, वणीची देवी आहे, माहूर ची देवी आहे, असं काहीच हरकत नाही. देवी तिथून एकच आहे. आपण या ग्रंथाचे पठण 9 दिवसामध्ये कधीही करू शकतो. आता पठण करताना आपल्याला हे कशा पद्धतीने करायचे आहे बघा. आता हा आहे दुर्गा सप्तशती ग्रंथ आणि हे पुस्तक आहे बघा, अगदी प्रत्येकच स्वामी सेवेकऱ्याकडे हे पुस्तक असते, नित्यसेवा स्त्रोत व मंत्र. यामध्ये आपल्याला बघा आता या ग्रंथाचे पठण करताना अगोदर आपल्याला हे स्वामी स्तवन एक वेळा घ्यायचे आहे.
आणि त्यानंतर आपल्याला या दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करायचे आहे. तर यामध्ये आपल्याला बघा आता इथे कुलदेवतेची सेवा कशा पद्धतीने करायची याबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे. दुर्गा सप्तशती प्रार्थना आहे, अवतरणिका देखील या ग्रंथामध्ये दिलेली आहे, मंगलाचरण आहे. मात्र आपल्याला अथ देव्या कवचम इथून सुरुवात करायची आहे. मग अथ अर्गला स्त्रोतम, अथ किलक स्त्रोतम, रात्री सुक्त आणि त्यानंतर दुर्गा सप्तशती अध्याय 1 ते 13. त्यानंतर बघा तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृत रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापण स्त्रोत. अथ देव्या कवचम पासून सुरुवात करायची तर क्षमापण स्त्रोत पर्यंत. मग दुर्गा सप्तशती ग्रंथाचे अध्याय 1 ते 13 देखील यामध्ये येतात. एवढं पूर्ण वाचून झाल्यानंतर आपण बसलोत की क्षमापण स्त्रोत पर्यंत पूर्ण झाल्याशिवाय उठायचं नाही. आणि जेव्हा 1 ते 13 आपले अध्याय होतील, क्षमापण स्त्रोत होईल, त्यालाच म्हणतात आपला एक पाठ पूर्ण झाला. मग आता तुम्हाला अशा पद्धतीचा एक पाठ जर करायचा असेल समजा 9 दिवसामध्ये, तर तुम्ही कधीही करा. तुम्हाला समजा पहिल्या दिवशी आता आपल्याला घटस्थापना असते, अखंड ज्योत लावायची असते, आपल्याला सगळीच म्हणजे खूप गडबड होण्यापेक्षा, आपली धावपळ होण्यापेक्षा तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी समजा सुरुवात केली तरी देखील चालते, किंवा पहिल्या दिवशी तुम्ही वेळ मिळाला तर तुम्ही सायंकाळी जरी सुरुवात केली तरी देखील चालते. मग आपल्याला आता एक पाठ करायचा असेल तर तुम्ही ठरवून समजा 2 अध्याय जरी घेतले दुर्गा सप्तशती या ग्रंथातील, समजा आपण हे 2 अध्याय जरी घेतले तरी देखील चालतात. मात्र आपल्याला मग तुम्ही एक पाठ जरी करायचा असला तर अथ देव्या कवचम पासून तर क्षमापण स्त्रोत फक्त काय राहणार आहे बघा, इथे अध्याय 1 ते 2च पठण करायचे आहेत आपल्याला, एवढाच फरक राहणार आहे. आता त्यात महत्वाचं आपल्याला अगदी आपल्याला एक पाठ करायचा असो, 2 करायचे असो, 3 करायचे असो किंवा मग 5 करायचे असो, अगदी दररोज नित्यनियमाने पठण करताना आपल्याला सुरुवात करताना स्वामी स्तवन घ्यायचं आहे बघा. स्वामी स्तवन नित्यनियमानं सुरुवात तिथूनच करायची आहे आणि त्यानंतर अथ देव्या कवचम, नंतर 2 अध्याय घ्या, दुसऱ्या दिवशी 3 ते 4 घ्या, मात्र सुरुवात याचप्रमाणे ठेवायची आहे. तसेच बघा आता ही सेवा करत असताना मग तुम्ही पठण ग्रंथाचे पठण झाल्यानंतर आपल्याला देवीचा जो मंत्र आहे तो एक माळ जप करायचा असतो. नवार्णव मंत्र ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचे आपल्याला पठण अगदी नवरात्रीत 9 दिवस देखील करायचे आहे.
या प्रकारे आपल्याला सेवा करायची असते. आता 14 पाठ करायचे आहेत तर मग तुम्ही ठरवून घ्या, पहिल्या दिवशी एकच पाठ करा. मग पहिल्या दिवशी एक पाठ करायचा तर कसा, देव्या कवचम पासून तर आपल्याला क्षमापण स्तोत्रपर्यंत, मग अध्याय 1 ते 13 देखील येतात. मग यामध्ये आता बघा 9 दिवस नवरात्रीचे असतात, मग आपल्याला त्यामध्ये एक दिवस देवीची ओटी भरायची असते, तसेच कन्यापूजन करायचे असते. मग तुम्ही या सगळ्या गोष्टींचं एक आपल्याला नियोजन, एक तुम्ही वेळापत्रक करा थोडक्यात. आपले घट कधी हलतात, नवमी कधी आहे, तसेच आपल्याला परड्या भरायच्या देखील असतात. मग यानुसार तुम्ही ठरवून पहिल्या दिवशी समजा एक पाठ केला, दुसऱ्या दिवशी 2 करा, तिसऱ्या दिवशी 2 करा, चौथ्या दिवशी शक्य झाले तर एका दिवशी 3 पाठ करा. आणि याप्रमाणे तुमचं समजा ज्यानुसार ॲडजस्ट होईल त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करून या 9 दिवसामध्ये 14 पाठ तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकतात. मात्र 14 पाठ पूर्ण केल्याने जे पुण्य मिळतं, अगदी बघा एवढं पुण्य प्राप्त होतंय की आपण अगदी नवचंडी केल्याचे आपल्याला पुण्य प्राप्त होते. आणि नवचंडी करणं सोपं नाही आपल्यासारख्या सर्वसामान्यांना. नवचंडीचा आता तुम्ही म्हणताल नवचंडी करणं का सोपं नाही, तर नवचंडी करायला 3 दिवस लागतात, त्याला खर्च देखील तितकाच आहे. अगदी 50-60 हजार रुपये म्हटलं तरी देखील चालेल नवचंडी करण्यासाठी लागणारा खर्च. त्यामुळे बघा आपण अशा पद्धतीने आता आपण एक पाठ कसा करायचा हे बघितलं, 14 पाठ कसे करायचे हे बघितलं. पण बघा अगदी आपण 5 देखील पाठ करू शकतो, 7 देखील पाठ करू शकतो आणि इच्छा असेल तुमची तर तुम्ही 11 पाठ देखील करू शकता. मात्र या नवरात्री उत्सवामध्ये आपल्याला वेळात वेळ काढून एक तरी पाठ करण्याचा प्रयत्न करायचाच आहे, जेणेकरून आपल्याला देवीचा आशीर्वाद मिळेल आणि आपली जी काही इच्छा आहे ती देखील नक्कीच पूर्ण होईल. कारण की या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते आणि हा ग्रंथ पठण केल्याने आपल्या भोवती एक रक्षा कवच तयार होतं. त्यामुळे आपल्याला या ग्रंथाचे पठण करायचेच आहे. आणि बघा कुलदेवीची सेवा ही व्हायलाच पाहिजे. आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवीची ओटी भरायची आहे. तसेच बघा आपल्याला व्रत देखील असतात. मग आता या ग्रंथाचे पठण करताना सकाळी आता या 9 दिवसामध्ये देव तर बसलेले असतात. मग आता तुमच्या भागामध्ये कसं आहे आपापल्या भागानुसार तुम्ही नक्कीच करू शकतात. आमच्याकडे नागलीच्या पानावरती देव बसवलेले असतात, 9 दिवस देवपूजा करत नाहीत. असं म्हणतात की देव होमाला बसलेले आहेत सगळे, मग त्यामुळे देव हलवत नाहीत. मग तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने करतात त्या पद्धतीने करा तुम्ही.
देवापाशी दिवा तर लावायचा असतो, देवघरात देखील दिवा लावायचा असतो. आपला 9 दिवसाचा अखंड दिवा लावलेला असतो आणि घटापाशी आपल्याला दिवा लावायचा. मात्र पूजा असती काय, घटाला पाणी घालणं, माळ घालणं आणि देवीचा नैवेद्य, एवढी पूजा करून आपण या ग्रंथाचे पठण करायला बसू शकतो आणि सुरुवात देखील करू शकतो. अशा प्रकारे बघा, ज्या पद्धतीने मी सेवा करते, मला माहिती आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण कशा पद्धतीने करायचे याबद्दल सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.